नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीसचे महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. तर बघूयात आज दिवसभरामध्ये बाजार समित्यांमधून कांदा भावाची आणि आवकेची परिस्थिती कशी आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी आज चारशे पाच नगांमधून पाच हजार पाचशे क्विंटलची आवक आलेली आहे. किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे दोन हजार नऊशे एकोणतीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड या ठिकाणी आज एकशे दोन कांदा वाहनांची आवक आलेली आहे. तर या ठिकाणी उन्हाळ कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार सातशे नव्याण्णव रुपये ते सरासरी भाव दोन हजार सहाशे साठ रुपये मिळाला आहे. तर उन्हाळ गोलटी कांद्याला जास्तीत जास्त भाव हा दोन हजार नऊशे पंधरा रुपये ते सरासरी भाव दोन हजार सातशे तीस रुपये मिळाला आहे. यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. आवक आलेले आहे अकरा हजार तीनशे सत्त्याण्णव क्विंटलची. किमान दर आहे एक हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार शंभर रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.